मर्यादा पाळल्या आणि अंतरिम बजेटमध्ये आहे तीच परिस्थिती कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. अंतरिम बजेट हे पुढच्या चार महिन्यासाठी वोट ऑन अकाउंटसाठी बजेट असतंय, पण राज्याच्या अर्थमंत्र्यांनी पंतप्रधान आणि अर्थमंत्री, केंद्रीय अर्थमंत्री यांनी दिलेले सगळे जे काही घालून दिलेले पायंडे आहेत ते मोडून आज इंटरिम बजेटच्या नावाखाली पूर्ण जवळपास बजेट मांडलं. नऊ हजार कोटी रुपयाचं डेफिसिट बजेट मांडलं. मागच्या वर्षी सतरा हजार कोटीचं डेफिसिट बजेट आणि त्यानंतर सादर केलेल्या पुरवणी मागण्या मिळून एक लाख कोटी वजा मायनस या सरकारकडे होते. आता त्यानंतर नवीन बजेट मांडताना फक्त नऊ हजार कोटी कोटी रुपयाचं डिफिसिट बजेट, महसुली तुटीचं बजेट मांडलं. याचा अर्थ एक लाख कोटी रुपयाच्या केलेल्या ज्या घोषणा आहेत, वेगवेगळी कामं आहेत, त्याचं काय झालं याचा खुलासा होणं आवश्यक आहे. आज सभागृहामध्ये ज्या घोषणा करण्यात आल्या बजेटच्या माध्यमातून त्या हजारो कोटी रुपयाच्या आहेत. आज आठ लाख कोटी रुपयाची म्हणे राज्यात कामं चालू आहेत. हे जे गुडी गुडी पिक्चर तयार करण्याचं, गुलाबी पिक्चर तयार करण्याचं काम आहे, त्याच्यामध्ये राज्य सरकारचा हिस्सा मर्यादित आहे. राज्य सरकारकडे पाच लाख कोटी रुपये म्हणजे सतरा टक्के रक्कम ही जवळपास म्हणजे ही पुरवणी मागण्याच्या मार्फत त्यांनी मागच्या वर्षभरात मांडलेली होती आणि त्यामुळे पुरवणी मागण्या एक लाख कोटी रुपयाच्या राज्य सरकारने एकतीस मार्चच्या आधीच्या या वर्षात ऑलरेडी मांडलेल्या आहेत आणि त्यामुळं राज्य सरकारचा आर्थिक पूर्णपणाने धोरण नियोजन कोणतंही नाही. निवडणुकांकडे बघून मोठ्या घोषणा करायच्या, वेगवेगळ्या भावनात्मक लोकांच्या भावना ज्यात गुंतलेल्या आहेत त्याचा उल्लेख करायचा आणि त्याविषयी घोषणा करून काही रकमा घोषित करायच्या. याच्यात पूर्णपणाने राज्य सरकारने अर्थसंकल्पाचे कोणतेही विधिनिषेध न बाळगता हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. राज्य सरकारने फक्त निवडणुकीच्याकडे बघून हा अर्थसंकल्प लोकांना काहीतरी आम्ही देणार आहोत अशा विरोधात मांडलेला आहे. खरं म्हणजे अंतरिम अर्थसंकल्पात अशा घोषणा करायच्या नसतात. इंटरमी इंटरिम बजेट हे वेगळं असतं आणि नॉर्मल बजेट वेगळं असतं. नॉर्मल बजेटच्या पेक्षा पुढं जाऊन आज बजेट मांडण्याचा खटाटोप झालेला आहे. तो म्हणजे महाराष्ट्रात त्यांची ढाळती ढासळती जी लोकप्रियता आहे ती सावरण्यासाठी मांडलेला हे बजेट आहे. त्यापेक्षा या बजेटला विशेष अर्थ नाही.